नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
मुश्किलों के दौर में हर कोई मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है. मुश्किलें मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है, पर हारी हुई बाजी जो पलट देता है, वो असली शेर होता है.
आज पिंपरी चिंचवड शहरात एक वेगळाच उत्साह आणि जल्लोष पाहायला मिळाला. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ओबीसी समाजाचे तारणहार मानले जाणारे छगन भुजबळ यांनी काल मंत्रिपदाची शपथ घेतली आणि या ऐतिहासिक क्षणाचा आनंद कार्यकर्त्यांनी आज पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला. आज सकाळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे स्थायी समिती अध्यक्ष संतोष अण्णा लोंढे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या आनंदोत्सवाची सुरुवात झाली. संतोष अण्णा लोंढे, माननीय छगन भुजबळ साहेबांनी काल मंत्रिपदाची शपथ घेतली. हा केवळ त्यांचा नाही, तर संपूर्ण ओबीसी समाजाचा विजय आहे.
कॅबिनेट मंत्रिपदी आपल्या ओबीसीचे जाणते राजे माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं निवडीनिमित्त आज पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने या ठिकाणी टेहरी भरवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. यामध्ये विविध संघटनेने त्या टीममध्ये सहभाग घेतला. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना पक्ष असेल आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद असेल, ओबीसी संघर्ष समिती असेल, त्याचप्रमाणे सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी सहभाग घेऊन साहेबांना शुभेच्छा व्यक्त केल्या आणि या ठिकाणी नागरिकांना पेढे भरवण्याचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक या ठिकाणी करण्यात आला. त्याबद्दल सर्व अनुयायांचं मी मनस्वी स्वागत करतो आणि या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि भुजबळ साहेबांना आमच्या सर्वांच्या वतीने पुढील काळासाठी लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
महायुती सरकारला ओबीसी समाजाच्या ताकदीची जाणीव करून देण्यात आली आहे. महायुतीचे सरकार सत्तेवर आल्यापासून छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचे षडयंत्र रचले जात होते, असा आरोप कार्यकर्त्यांनी केला. मात्र ओबीसी समाजाच्या दबावापुढे सरकारला झुकावे लागले आणि काल वीस मे दोन हजार पंचवीस रोजी छगन भुजबळ यांनी राजभवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्यपालांच्या उपस्थितीत मंत्रिपदाची शपथ घेतली.
कविता आलाट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहराध्यक्ष.
आज या ठिकाणी पिंपरीमध्ये आंबेडकर चौकामध्ये आज आनंद उत्सव साजरा करत असताना आम्हाला सगळ्यांना अतिशय आनंद होत आहे. आपल्या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम पाहिलं, ज्येष्ठ नेते असे आमचे छगनरावजी भुजबळ साहेब यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये शपथ घेण्याची काल आम्ही आमच्या डोळ्यांनी तो शपथविधी पाहिला आणि सगळ्यांना समाजामधनं वेगळ्या सामाजिक संस्था असतील किंवा सं-, संघटना असतील, या संघटनेमधल्या सगळ्या विविध लोकांना आनंद झालेला आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही सगळ्या महिला भगिनी, विविध पक्षांचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहोत आणि येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या आंबेडकर पुतळ्याच्या ठिकाणी आम्ही उभे आहोत आणि त्या ठिकाणी येणाऱ्यांना आम्ही पेढे भरवत आहोत आणि त्यांना सांगत आहोत की मंत्रिमंडळामध्ये आज छगनरावजी भुजबळ साहेबांना पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा आनंद उत्सव अतिशय आनंदाने साजरा केला जात आहे. मी साहेबांना त्यांच्या या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देते. आणि
छगन भुजबळ साहेबांनी अनेक वर्षांपासून ओबीसी समाजासाठी संघर्ष केला आहे. आज त्यांना मिळालेले हे पद त्यांच्या त्यागाचे आणि संघर्षाचे फळ आहे.
ओबीसीचे तारणहार.
युती सरकारचे माजी मंत्री, उप उपमुख्यमंत्री यांच्यावर ओबीसी अफाट प्रेम करतो असे भुजबळ साहेब यांचे पुनश्च मंत्रिमंडळामध्ये वर्णी झालेले कॅबिनेटमध्ये, म्हणून विविध संघटनांच्या वतीनं या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करत करत आहोत आम्ही. त्यामध्ये समता परिषद असेल, सावता परिषद असेल, प्रामुख्याने सावता परिषदेचं मला नाव घ्यावं लागेल, कारण सावता परिषदेच्या ज्येष्ठ नेत्या आमच्या ताईसाहेब या ठिकाणी हजर आहेत. माळी महासंघ परिवार आणि ज्यांनी पुढाकार घेतला आजच्या कार्यक्रमासाठी ते आनंद कुदळे, संघ ओबीसी संघर्ष समितीचे नेते, विविध संघटनाचे संतोष अण्णा लोंढे हे राष्ट्रीय लेवलवर माळी महासंघाचे उ- उपाध्यक्ष म्हणून काम क- कार्यरत आहेत आणि आमचा विशाल सर्व सर्व संघटनेचा तो प्रतिनिधी आहे. आम्हाला तर कुठलीही संघटना असो, आम्ही एक आहोत असं दाखवतो. या ठिकाणी हा अरे विशाल विशाल विशालभाई जाधव या समता परिषदचा कार्य कार्याध्यक्ष आहे. पण आता या ठिकाणी समता परिषदेची पुरा पुनर्बांधणी करण्याचं कार्य कार्य सा- त्याच्याकडनं अपेक्षित आहे, ते तो करील अशी अपेक्षा करतो आणि भुजबळ साहेबांना त्रिवार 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 त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
या आनंदोत्सवात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, ओबीसी संघर्ष समिती पिंपरी चिंचवड शहर, बारा बलुतेदार महासंघ आणि शहरातील अनेक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सर्वसामान्य नागरिकांना पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. आनंद कुदळे, ओबीसी संघर्ष समिती शहराध्यक्ष. छगन भुजबळ साहेबांनी नेहमीच आमच्या हक्कांसाठी आवाज उठवला आहे. त्यांच्या मंत्रिपदाने आम्हाला अधिक बळ मिळाले आहे.
ओबीसीचे
नेते माननीय छगन चंद्रकांत भुजबळ यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. कॅबिनेट मंत्रिपद परत त्यांना मंत्रिपद मिळाल्यामुळं विविध संघटनेच्या वतीनं आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं आज या ठिकाणी पिंपरीमध्ये आंबेडकर पुतळे परिसरामध्ये पेढे वाटून आपण आनंद व्यक्त करीत आहोत आणि भुजबळ साहेबांना असंच सतत यश मिळत राहो असे या सर्व संघटनेच्या वतीने ओबीसी संघर्ष समिती, ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले स्मारक समिती, अखिल भारतीय माळी शिक्षण संस्था, समता परिषद या सर्व संघटनांच्या वतीने सर्व सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत या सर्वांच्या वतीनं भुजबळ साहेबांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहराध्यक्ष कविताताई आलात, माळी महासंघाचे काळूराम अण्णा गायकवाड, BaraBalutedar महासंघाचे युवा प्रदेशाध्यक्ष भाई विशाल जाधव, समता परिषदेच्या महिला अध्यक्ष वंदनाताई जाधव, ॲडव्होकेट विद्या शिंदे, प्रदीप आहेर, सुहास कुदळे, तुकाराम बजबळकर, मच्छिंद्र दराडे, ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश गोरे, शिवशाही व्यापारी संघटनेचे संस्थापक युवराज दाखले.
करणारे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय
छगनजी भुजबळ साहेब यांनी काल कॅबिनेट मंत्रिपदाचा शपथविधी घेतला. याच्या निमित्तानं पिंपरी चिंचवड शहरामध्ये पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
मी सकल मातंग समाज त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून
आमदार अनिलजी गोरखे साहेब व तांबेजींच्या माध्यमातून मी आदरणीय छगन भुजबळ साहेबांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्यांना मंत्रिपदामध्ये समाविष्ट करून घेतलं.
व जे मंत्रिमंडळ होते हे भुजबळ साहेबांच्या विना अपुरं होतं असा आमच्या बहुजन समाजाच्या भावना होत्या आणि आज त्या भावनाचा विचार करून त्यांनी आदरणीय छगन भुजबळ साहेबांना कॅबिनेट मंत्रिपदाची योग्य अशी जबाबदारी दिलेली आहे. मी आदरणीय भुजबळ साहेबांकडनं ओबीसी समाजाबरोबर बहुजन समाजाची प्रामुख्यानं मातंग समाजाची सेवा त्यांच्या हातून घडो अशा प्रकारची आई जगदंबेची प्रार्थना करतो व त्यांना त्यांच्या कॅबिनेट मंत्रिपदाच्या शपथविधी सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती.
भाजपचे ओबीसी नेते गणेश ढाकणे आणि सांगवी विकास मंचाचे ओंकार भागवत यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. दृश्य, कार्यकर्त्यांचा जल्लोष, ढोल ताशांचा आवाज. छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाच्या शपथविधीने पिंपरी चिंचवड शहरात एक नवा उत्साह निर्माण झाला आहे. ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी ते अधिक ताकदीने काम करतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.